नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. तुम्ही सुद्धा यंदा गौरी गणपतीसाठी काहीतरी युनिक डेकोरेशन करू इच्छिता का? तर आज मी तुम्हाला अशा शॉपमध्ये घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला चलचित्र संकल्पना मिळणार आहे. होय, आणि या चलचित्रांमध्ये तुम्हाला मूषकराज, हत्ती आणि मोर यांचे चलचित्र मिळणार आहे, फाईव्ह डी चक्रसुद्धा मिळणार आहे आणि विविध प्रकारचे फाउंटेन मिळणार आहे. आणि याद्वारे तुम्ही यंदाचं डेकोरेशन काहीतरी युनिक आणि आकर्षक नक्कीच बनवू शकता. या शॉपचं नाव आहे Aaradhya arts. Jogeshwari east railway स्टेशनवरून अगदी तुम्ही रिक्षाने येऊ शकता. दीड किलोमीटर अंतरावर आहे, पटेल निवास चाळ, मेघवाडी गणेश मैदानाजवळ. चला तर मग कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्याला युनिक पद्धतीचे डेकोरेशन पाहायला मिळणार आहे, कोणते चलचित्र असणार आहे आणि फाईव्ह डी चक्रामध्ये काय व्हेरिएशन बघायला मिळणार आहे आणि तेही कोणत्या साईजमध्ये, कोणत्या प्राईसमध्ये मिळणार आहे हे बघणारच आहोत. याचबरोबर घरच्या घरी आपण हे ऑर्डर करू शकतो का आणि हे आपल्याला कसे खरेदी करता येतील ही सर्व माहिती चला जाणून घेऊया. Let's go. तर मी सध्या आहे आराध्या आर्ट्स या शॉपमध्ये आणि तुम्ही बघू शकता असं भव्य दिव्य छान डेकोरेशन एंटर करताच आपल्याला बघायला मिळतं आणि खूप सुंदर सुंदर एकापेक्षा एक असे डिझाईन आहेत आणि तेही थ्री डी डेकोरेशन सारखं तुम्ही असं सुंदर डेकोरेशन करू शकता. याही व्यतिरिक्त चलचित्रांमध्ये बरीच व्हरायटी इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन बाप्पासाठी केलेलं आहे आणि संपूर्ण मूषकराज आहेत ते चलचित्र आणि इथे विविध प्रकारचे चलचित्र आपल्याला बघायला मिळणार आहे आणि या संबंधित आपल्याला माहिती देणार आहेत संदीप दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, आराध्या आर्ट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत.
Thank you. तर आपण कुठल्या चलचित्रापासून सुरुवात करतोय?
याच्यामध्ये हे आमचे सगळ्यांचे लाडके आहेत ते आमचे मूषकराज.
ओके.
मूषकराजमध्ये आपल्याकडे सहा तऱ्हेचे वेगवेगळे मूषकराज आहेत.
ओके.
त्यामध्ये टाळ वाजवणारे असतात, नमस्कार करणारे आहेत, घुंगरू वाजवणारे आहेत, डफली वाजवणारे आहेत, मोदक खाणारे आहेत आणि हे आरतीवाले सुद्धा.
ओके.
ह्याच्यामध्ये तुम्ही ओरिजिनल दिवासुद्धा पेटवू शकता, अशी सिस्टम त्याच्यामध्ये ठेवलेली आहे.
वा, मस्त. वा,
त्यानंतर आपले द्वारपालवाले मूषकराज आहेत. जसे मंदिरात पुरातन मंदिराच्या बाहेर द्वारपाल असतात तशा टाईपचे द्वारपालवाले मूषकराज आपले आहेत.
खूप सुंदर एकंदरीत तुम्ही डेकोरेशन बघू शकता या मूषक राजांचं आणि मध्ये गणपती बाप्पा विराजमान आहे आणि त्यांची जी मूषक राजांची टोळी आहे ती संपूर्ण सजवलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय अप्रतिमरित्या हे चलचित्र तयार करण्यात आलेले आहे. वाव, खूपच मस्त. तुम्ही बघू शकता छान टाळ वाजवतायत मूषकराज, नमस्कार करतायत.
सगळ्या वाद्यांचा आपण ओरिजिनल आवाज त्यामध्ये दिलेला आहे.
हो, आणि हे सगळं इलेक्ट्रिकवर आहे.
इलेक्ट्रिकवरती आहे आणि हे फायबर मटेरियलमध्ये बनले आहे. लाईफ लाँग टिकणाऱ्या वस्तू आहेत, म्हणजे आठ दहा वर्ष तुम्ही आरामशीर वापरू शकता असं बनलेलं आहे ते.
वा, मस्त.
आणि खूप अप्रतिम असं दिसतंय आणि तुम्ही बघू शकता जेव्हा त्यांनी ते सुरू केलंय आणि छान असे चलचित्र वेगवेगळ्या रूपात सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे.
हो, आता हे आपले मूषकराज झाले, तसेच आपल्याकडे गजराजसुद्धा आहेत.
ओके. ओके.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे गजराजची जो जोडीसुद्धा आहे, त्यामध्ये पण आरती करणारे गजराज आणि घंटी वाजवणारे गजराज असे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
वा,
त्याच व्यतिरिक्त मग आपल्याकडे पाणी असे फाउंटनचे आयटम आहेत बरेचसे, तुम्ही बघू शकता.
हे इथे बघा.
नंदीचे हे आहे, मूषकराज आहेत पाणीवाले किंवा गजराजसुद्धा पाणीवाले आहेत, मयूर तापतं फाउंटन आहे.
तर बघा हे मूषकराज चलचित्र तर आहेच, जसं मी आधी पण सांगितलं तुम्हाला. हत्ती चलचित्र आणि मयूर म्हणजे मोर चलचित्र अशा प्रकारचे वेगवेगळे व्हेरिएशन यांनी बनवले आहे. तर मला सांगा ही संकल्पना कशी सुचली?
संकल्पना म्हणजे आम्ही दोन हजार एकपासून चलचित्राच्या फील्डमध्ये आहोत.
ओके.
आम्ही पहिल्यांदा सार्वजनिक गणपतीचे डेकोरेशन करायचो. त्या दरम्यान बरेच जण आमच्याशी कनेक्ट करत होते की आम्हाला घरगुतीसाठी काय पाहिजे.
ओके.
तर त्यानंतर आम्ही त्या कामात पहिले थोडे जास्त व्यस्त होतो. नंतर आम्ही टाईम काढून आता हे पहिलंच आमचं जे आले ते मूषकराज आले आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद त्यासाठी आम्हाला मिळाला.
ओके. हो.
त्यानंतर मग त्यांना दरवेळेला नवीन काहीतरी पाहिजे. मग आता ह्यावेळेला आपली गजराची जोडी आलेली आहे, हे तुम्ही बघू शकता.
ओके.
ही सुद्धा सेम इलेक्ट्रिकवरती कनेक्शन दिल्यावरती ते चालू होत आहे.
वाव.
याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ओरिजिनल दिवा पेटवू शकता आणि घंटीची पण आवाज त्यामध्ये दिलेला आहे. आणि हेही त्याप्रमाणे फायबरचंच बनलेलं आहे आणि लाईफ लॉंग हेही तुम्हाला टिकून राहू शकतं.
ओके. तर बघा चलचित्रामध्ये त्यांनी दाखवलंय मूषक राजांची छान अशी टोळी आहे जी आपल्या गणपती बाप्पांच्या अवतीभोवती सजलेले तुम्ही असे डेकोरेशन करू शकता. त्याचबरोबर गजराज आहेत आणि त्याचं सुद्धा सुंदर असं चलचित्र आहे यांच्याकडे. आणि जसं मी आधी सांगितलं की यांच्याकडे फाईव्ह डी चक्र सुद्धा आहे, तर तुम्ही हे बघू शकता, हे फाईव्ह डी चक्र आहे. तर याबद्दल काय सांगाल, हे सुद्धा इलेक्ट्रिकवर आहे का?
हे हेही इलेक्ट्रिकवरती आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये सात डिझाईन तुम्हाला आम्ही इनबिल्ड देतो आहे आणि ते असं सिस्टम आहे की ते कस्टमाइज तुम्ही करू शकता.
ओके.
मोबाईलच्या ॲपद्वारे तुम्ही तुमचा फोटो किंवा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ त्यामध्ये अपलोड करू शकता.
ओके. अरे वा.
आता आता गणपतीमध्ये सुद्धा काही वेळेला आपल्याला आपलं गेल्या वर्षीचा गणपती बाप्पाचा फोटो असेल किंवा आपलं नाव असेल सरनेमच्या हिशोबाने, समजा जळगावकरांचा राजा, मोरेंचा राजा, तसं तुम्ही त्यामध्ये ते सुद्धा ॲड करू शकता.
हो. ओके. येस. बर.
किंवा आपल्या घरी लहान मुलांचा बड्डे असेल तर म्हणजे गणपतीपुरतंच ते मर्यादित नाही आहे.
ओके.
त्यानंतर लहान मुलांचा वाढदिवस असेल, अशा काही फंक्शनला तुम्ही त्यांचे फोटो किंवा व्हिडिओ त्यामध्ये अपलोड करून डिस्प्ले करू शकता तिथे.
यूज करू शकतो आपण. वा, मस्त. मग याच्यामध्ये काय कोणत्या कोणत्या डिझाईन आहेत आणखी?
याच्यामध्ये आता सिक्स्टी डिझाईन आपल्याला तुम्हाला याच्यात बघायला मिळतील. ते आपण तुम्हाला दुसऱ्या आपल्या डिस्प्ले फॅनवरती तुम्हाला दाखवाय, म्हणजे त्यामध्ये कस्टमाइज कसं करू शकतो ते तुम्ही त्यामध्ये बघू शकता.
ओके. बर. ओके.
यामध्ये पण आपल्याकडे तीन साईजमध्ये अवेलेबल आहे ते. हे साडे सोळा इंच आहे फर्स्टवाला जे आहे ते, सेकंडवाला आहे ते एकोणीस इंच आहे आणि थर्डवाला आहे ते वीस इंचाचा आहे.
ओके. ओके. बर.
त्याच्यामध्ये आता जसं तुम्हाला सांगितलं की तुम्ही रिमोटद्वारे त्याला कस्टमाइज तुमच्या मोबाईलच्या ॲपद्वारे तुम्ही त्यामध्ये फोटो ॲड करू शकता. हे शॉर्ट व्हिडिओ आता आपल्या शॉपमध्येच व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तिथे प्ले केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. जसं आता तुम्हाला सांगितलं की आपलं नाव तुम्ही त्यामध्ये ॲड करायचं असेल तर ते तुम्ही ते ॲडसुद्धा त्यामध्ये करू शकता.
वा. तर बघा किती सुंदर एकापेक्षा एक डिझाईन आहेत या चक्रामध्ये आणि यासोबत आपल्याला रिमोटने आपण चेंज करू शकतो.
रिमोटने ऑपरेट करू शकता तुम्ही.
ओके.
हे नॉर्मल सिक्स्टी डिझाईन जर तुम्हाला ठेवायचं तर तुम्ही कंटिन्युएशनमध्ये चालत राहणार स्लाईड शोसारख्या एका.
वाव.
आणि जर आपल्याला काही कुठली पर्टिक्युलर सिंगल डिझाईन ठेवायची असेल तर ती सुद्धा तुम्ही लॉक करून ठेवू शकता याच्यामध्ये.
ओके. खूप मस्त काहीतरी युनिक आहे आणि फाईव्ह डी जे चक्र म्हणतात ते तुम्ही इथे बघू शकता. खूप एकापेक्षा एक अशा डिझाईन आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे साईज सुद्धा अवेलेबल आहे.
हो, तीन साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर हे कोणत्या रेंजमध्ये आहे आपल्याकडे?
आता प्रत्येकची क्वालिटी वाईज त्याची रेंज अलग अलग आहे, म्हणजे त्यानुसार आपण त्याचं हे ठेवलेलं आहे.
ओके.
तीन साईज अलग अलग साईजमध्ये आपल्याकडे ते अवेलेबल आहे.
ओके. जसं सांगितलंय आधी पण आता सणांची रेलचेल सुरू झालेली आहे कृष्ण जन्माष्टमीपासून तर नवरात्रपर्यंतचं डेकोरेशन तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता आणि वेगवेगळी व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि जसं आता मूषक राजांचं चलचित्र दाखवलं त्याच्यामध्ये कटावमध्ये हे तुम्ही बघू शकता मूषक सेना. तर असं साधं सिंपल आणि काहीतरी युनिक डेकोरेशन तुम्ही आपल्या घरी तयार करू शकता यामुळे. आणि इथे भरपूर असे व्हेरायटीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती, संत तुकाराम आहे, संत ज्ञानेश्वर महाराज आहे, अशा सुद्धा मूर्ती तुम्हाला बघायला मिळतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला महाराजांच्या खूप सुंदर प्रतिमा बघायला मिळतात सिंहासनावर बसलेल्या आणि त्यामध्ये सुद्धा बरेच व्हेरिएशन आहेत.
महाराजांच्या मूर्तीमध्ये बघायचं झालं तर तुम्हाला नॉर्मल कलरपासून कलरिंगमध्ये पण भरपूर ऑप्शन आहेत.
येस.
आता जशी ही पाहताय तुम्ही, ही ब्लॅक कलरमध्ये आहे.
हो.
सेम तीच मूर्ती ऑक्सिडाईजमध्ये आहे. Normal glossy colour, matte colour असे भरपूर ऑप्शन तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळतील.
इथे तुम्ही बघू शकता मावळ्यांची सेना सुद्धा तुम्हाला असं डेकोरेशन एकंदरीत करायचं असेल तर तसं सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं इथे करू शकता. आणि इथे बघा खूप सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि कलरिंग केलेली खूप अप्रतिम दिसते. तर हे ह्या मूर्ती सुद्धा आपल्याकडे छोट्या साईज पासून आहे.
हो, ह्याच्यामध्ये आपल्याकडे तीन इंचापासून विठ्ठल रुक्माई तुम्हाला मिळतील. हे सगळं फायबर मटेरियलमध्ये बनलेले आहेत आणि याची सुरुवात आपल्याकडे सत्तर रुपयापासून आपल्याकडे सुरुवात होते.
ओके.
फायबर मटेरियलमध्ये तीन इंचाची विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे.
वा, मस्तच.
याच्यामध्ये आपल्याकडे तुम्हाला दीड फुटापर्यंतच्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल होतील.
ओके.
महाराजांच्या सुद्धा आपल्याकडे तीन इंचापासून ते अडीच फुटापर्यंतच्या मूर्ती तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल होतील.
ओके. आणि इथे काहीतरी वेगवेगळे पद्धतीचे ते आपल्याला बघायला मिळते.
ते हो, आता सिंहासनवाले तुम्ही बघू शकता वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये आहेत आणि पॅटर्न्ससुद्धा वेगळे आहेत त्यामध्ये. हे कोणाला गाडीमध्ये ठेवायचे आहे किंवा घरी ठेवायचे आहे तर वेगवेगळ्या पोजमध्ये महाराजांच्या मूर्ती तुम्हाला जिरेटोप आहेत महाराजांचे, ते सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील.
येस.
तसेच आता हे लाईटवाले पिलर आहेत जे तुम्ही आपल्या इथे मूषकरायांच्या खाली बघू शकता. इथे त्यात कलर चेंजिंगचे ऑप्शन आहेत.
ओके. ते तिथे.
तो ॲज अ नाईट लॅम्पसुद्धा तुम्ही यूज करू शकता, मल्टीपर्पज यूज आहे आणि पूर्ण फायबरमध्ये बनलेलं आहे ते.
ओके.
त्यामुळे दोन साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत ते. गणपतीच्या वेळेला आपण आरतीचे थाली ठेवण्यासाठी किंवा आपलं काही फुलं ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही त्याला यूज करू शकता.
ओके. बरोबर. तर ते
तर बरेच जण आपल्या शॉपला येतात, त्यांना नवीन आपलं घर बनवलं आहे तर घरामध्ये हॉलमध्ये काहीतरी डेकोरेशन करायचं असतं, मग त्यासाठी आपले मेटल आर्टचे सगळे पीस बनलेले आहेत.
ओके.
हे पूर्ण मेटलमध्ये पावडर कोटिंगमध्ये बनलेलं आहे आणि लाईट आहे त्यामध्ये.
वा. मी
हे आपल्या हॉलमध्ये तुम्ही यूज करू शकता.
वा.
त्यासाठी स्वामींचे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रासुद्धा आपल्याकडे तुम्हाला अवेलेबल होतील.
आणि हे आपण कस्टमाइज करू शकतो?
ह्याच्यामध्ये डिझाईन काही लिमिटेड बनलेले आहेत, पण जर दिल्या तर कस्टमाइजसुद्धा करून भेटू शकता तुम्हाला.
ओके.
आता हे दुसरं तुम्हाला आपण दाखवतो लिपन आर्टचा सेटअप आहे हा.
वाव.
ह्याच्यामध्ये सतरा पीसेस येतात आतमध्ये. इथे बॅक साईडला तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये प्रत्येकाची साईज दिलेली आहे आणि दोन सेटमध्ये असं पूर्ण सेटअप तयार होतो गणपतीचा.
ओके. ओके.
इथे आपण आपल्या इथे एक डेमो ला लावलेलं आहे.
वा.
दोन सेटमध्ये एक तीन फूट बाय तीन फूटचा तुमचं डेकोर तयार होतं आणि हँडल करायला खूप इझी आहे. तुम्ही असं पॅकेट गावी नेऊन कुठेही नेऊन तुम्ही डेकोर करू शकता आणि ॲज अ रंगोली म्हणून सुद्धा त्याचा उपयोग होतो.
उपयोग करू शकतो. खूप मस्त आहे. आणि याच्यामध्ये छोट्या साईजमध्ये पण आहे आपल्याकडे?
हां, ह्याच्यामध्ये आता हा मोठा सेटअप आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये अजून ऑप्शन आपल्याकडे रंग अलग अलग साईजमध्ये अवेलेबल आहेत.
ओके.
काही हँगिंगसुद्धा आहेत, ते तुम्ही इथे हँग करू शकता आपल्या डेकोरेशनच्या इथे.
वा.
अशा पद्धतीने हँग करू शकता. असे दोन अलग अलग डिझाईनमध्ये तुम्हाला ते अवेलेबल मिळतील आपल्याकडे.
वाव. खूपच सुंदर आहे.
सेम जे तुम्ही ते पहिला पहिलावाला सेटअप, तशामध्ये हा एक सेटअप येतो बारा पीसचा, त्यामध्ये तुम्ही असं डेकोर करू शकता.
ओके. छान. याची काय प्राइस रेंज आहे?
हे साडेतीनशेला हा मोठा सेटअप येतो आणि छोटे आहेत ते तीनशे रुपयाला येतात हे.
ओके. ओके. खूप सुंदर.
आणि इथे तुम्ही बघू शकता रंगोली म्हणून ॲज अ तुम्ही बाप्पाच्या समोर सुद्धा त्यांना अरेंज करू शकता इथे. आणि त्याला रिअल मिरर लावलेलं आहे, मिररचं स्टिकर नाही, रिअल मिरर आहे त्याला.
हो. तर बघा, चलचित्रांमध्ये आपण खूप मस्त असं डेकोरेशन बघितलं, लाईटमध्ये बघितलं आणि रंगोली सुद्धा आहेत आणि एकापेक्षा एक असं डेकोरेशन तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त यांच्याकडे गौरीचे जे साचे आहेत किंवा अख्ख्या गौरी आहेत ते सुद्धा इथे आहेत सजलेल्या. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदररित्या असं त्यांचा साज केलेला आहे, साड्या नेसवलेल्या आहे आणि असे हे उभ्या गौरी यांच्याकडे उपलब्ध आहेत.
हे पूर्णपणे फायबर मटेरियलमध्ये बनलेले आहेत ते आणि पूर्ण फोल्डिंग असतात, म्हणजे कमरेतून वेगळ्या होतात, दोन्ही हात वेगळे होतात आणि चेहरा वेगळा होतो त्यांचा.
ओके. हो. बर.
म्हणजे आपल्याला कुठे गावी न्यायचं आहे तर तुम्ही सोयीस्कर एका बॉक्समधनं त्याला घेऊन जाऊ शकता.
करून.
दोन साईजमध्ये आहेत, हे पावणे चार फूट आणि चार फूटमध्ये असे तीन ऑप्शन अलग अलग आपल्याकडे अवेलेबल आहेत.
जर आपल्याला सिंगल गौरीचा मुखवटा घ्यायचा असेल तर ते पण आहेत आपल्याकडे.
हो, सिंगल सिंगल मुखवटेसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि ते पण फायबरमध्ये सुद्धा आहेत, पी ओ पीमध्ये सुद्धा आहे.
ओके, वा, मस्तच. तर बघा, एकंदरीतच तुम्ही गौरी गणपतीच्या सजावटीची खरेदी आराध्या आर्ट्स इथे येऊन करू शकता, कारण इथे संपूर्ण वस्तू एकाच ठिकाणी मिळणार आहे, एकाच छताखाली मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला इकडे तिकडे भटकायची गरज पडणार नाहीये आणि खूप असं अप्रतिम डेकोरेशन तुम्ही यंदा आपल्या गणपती गौरीसाठी नक्कीच करू शकता. बरं, हे ऑर्डर कसं करायचं? आपण घर बसल्या ऑर्डर करू शकतो का की इथे?
घरबसल्या ऑर्डर तुम्ही करू शकता, पण काही गोष्टी आहेत ज्या कुरिअरनी जातात आणि मुंबईच्या बाहेर असेल तर बस पार्सलनी पाठवतो, कारण कुरिअरमध्ये डॅमेज होण्याचे चान्सेस असतात.
ओके ओके,
बस पार्सलनी सेफली तुमच्या घरपर्यंत म्हणजे तुमच्या एरियापर्यंत पोहोचू शकतात ते.
वा. जे आपल्याला हवे असेल, जसं तुम्ही जे पाठवताय वस्तू, तर त्या वस्तू कशा ऑर्डर करायच्या? म्हणजे आपण व्हॉट्सअपवर?
व्हॉट्सअप प्रोफाईलला आपलं कॅटलॉग ठेवलेलं आहे, त्यामध्ये प्रत्येक वस्तूची साईज, प्राईज आणि मटेरियल काय आहे ते मेन्शन केलेलं आहे.
ओके ओके.
तर त्यामध्ये बघूनसुद्धा आपल्या व्हॉट्सअपवरती ऑर्डर करू शकता तुम्ही.
तर बघा, एकापेक्षा एक असं डेकोरेशन आहे. अ, फक्त तुम्ही घरबसल्या काही लिमिटेड वस्तूच मागवू शकता, कारण त्या डॅमेज होतात म्हणून. आणि इथे येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता. आपल्याला आवडेल त्या मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. एकापेक्षा एक भारी कलेक्शन आहे. तर इथे असलेल्या वस्तूंची संपूर्ण माहिती आम्हाला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. परत एकदा या शॉपचा तुम्हाला ॲड्रेस सांगते. आराध्या आर्ट्समध्ये तुम्हाला यायचं आहे. जोगेश्वरी ईस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी दीड किलोमीटर अंतरावर ही शॉप आहे. मेघवाडी गणेश मैदानजवळ तुम्हाला यायचं आहे. तुम्हाला देवपूजेसंबंधित आणि सणावारासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करायची असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.